नमस्कार, आज आहे गुढीपाडवा. तर तुम्हाला सगळ्यात अगोदर गुढीपाडव्याच्या आणि हिंदू नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज गुढीपाडवा असल्यामुळे मी लवकर उठले आणि आंघोळ केली, छान अशी स्वतःची तयारी करून घेतली. तोपर्यंत इकडं माझ्या मिस्टरांनी त्यांच्यासाठी आणि मुलीसाठी छान असं पोह्याचा नाश्ता केला आणि माझ्यासाठी चहा बनवला. चहा प्यायल्यानंतर मग मी लगेच देवपूजा करायला घेतली. माझे देव आज नवीन वर्ष चालू होत आहे, तर म्हणलं चला आज छान असं देव घासून घेते. तर मग मी आज पितांबरनी देव घासायला घेतले. तर त्यांना पितांबरी लावली आणि 5 मिनटं तसंच ठेवलं आणि नंतर मग छान ब्रशने घासून घेतलं आणि स्वच्छ देव धुवून घेतले. तर तुम्ही बघू शकता, छान असे माझे देव चमकायला लागले. नंतर इकडं मग मंदिर साफ करायला घेतलं. आतमधले सगळे देव ते काढले होते इकडं घासायला आणि मग फोटो ते चौरंगावरचे काढून घेतले. छान असं स्वच्छ चौरंगावरचं आसन ते साफ केलं, मंदिरातलं पण आसन स्वच्छ साफ करून घेतलं. मग इकडं देव स्वच्छ केलेले मंदिरात ठेवले आणि अन्नपूर्णा मातेची वाटीमध्ये तांदूळ होते जुनीवाले, ते काढून घेतले आणि त्या वाटीमध्ये नवीन चांगले स्वच्छ तांदूळ टाकले. त्याच्यावर हळदी कुंकू वाहिलं आणि अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवली. छान असं सगळ्या देवांना हारं घातले. मग त्यांची हळदी कुंकू लावून, चंदन लावून छान असं मी त्यांची पूजा केली. तर त्यांना फुलं वाहिले. तर अशा प्रकारे माझी आजची देवपूजा झाली. बघू शकता माझे देव किती चमकत आहे. तर मी माझ्या सेवेला लागते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा तुमच्या सगळ्यांना. तर मी तुम्हाला बोलले ते दिंडोरून काहीतरी आणलं, तर ते हेच आहे. तर हे आहे आपल्या पाडव्यासाठी एक तोडगा, म्हणजे घरात उपाय करायचा, ज्याने आपल्या घरात लक्ष्मी आणि धनधान्याची कधी कमतरता होणार नाही. तर ही सेवा कशी करायची ती सगळी ह्याच्यावर माहिती दिलेली आहे, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. तर आपल्याला ह्याच्यावर सेवा दिलेली आहे ती बघून करायची. आता मी याच्यावरची बघून सगळी सेवा करते आणि नंतर ही ज्याच्या त्याच्या जागेवर ठेवून देते. चला आपण सेवेला लावूया. तर मी ही सेवा पाटावर करत आहे. तर एक पाट घेतला, त्याच्यावर लाल वस्त्र घेतलं, त्याच्यावर थोडेसे तांदूळ टाकले, तांदळावर हळदी कुंकू लावून छान असं त्याची पूजा केली. नंतर आपण ते दोन पुड्या आणल्या होत्या त्या ठेवल्या. परत त्याची आपल्याला हळदी कुंकू वाहून पूजा करायची होती, अक्षदा व्हायचा होता, फूल व्हायचं होतं आणि धूपदीप ओवाळायचं होतं. तर मी तसंच केलं, धूपदीप ओवाळून घेतलं आणि मग नंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आपल्याला एक माळ करायची होती, ती मी एक माळ केली. तर अशा प्रकारे मी आज माझी सेवा केली आणि नंतर मग माझी सगळी देवपूजा झाली. तर मग मी त्या ज्या ठिकाणीवर ते वस्तू ठेवायच्या होत्या त्या ठिकाणावर ठेवल्या. तर नंतर मग आम्ही आमच्या मुलीची पूजा करायला घेतली. ते बसले होते खुर्चीवर. मग देविका बोलली, मम्मी तू आमची जे जे करते का, कारण मी गुरुवारी त्यांची पूजा करत होते, त्यामुळं तिच्या लक्षात राहिलं. तर मग म्हटलं जाऊ दे पूजा करावा. तर आम्ही त्यांची पूजा करून घेतली आज. मग तिच्या लक्षात होतं, तर मग ती मम्मी बोलली मला तांदूळ दे, कारण तिचं दर्शन केलं की ती आमच्या आशीर्वाद म्हणून आमच्या डोक्यावर टाकत होती. तर तसं केलं तिने. इकडं स्वयंपाकाची तयारी करायला घेतली. आज गुढीपाडवा असल्यामुळे शेवाळाचा नैवेद्य राहतो, तर मी छान असं शेवाळ बनवल्या आणि इकडं ताट बनवलं होतं, मला पूजेला खाली जायचं होतं म्हणून छान असं मग इकडं खाली आलो आणि मग गुढीची पूजा करायला घेतली. छान असं गुढीला हळदी कुंकू लावलं, टिक्का केला आणि इकडं मग त्यांचा नैवेद्य ठेवला. नैवेद्यासाठी मी शेवाळा बनवल्या होत्या आणि चणा डाळ आणि इकडं कडुलिंब ते त्यांचा मान राहतो आज. तर छान असं बघा आमची गुढी आहे. तर मग इकडं पूजा करून घेतली. माझी देविका आणि खुशी मधामधात करत होत्या.
मग नंतर मग त्यांना बोलले, तुम्ही पण पूजा करता का? तर नाही बोलल्या. तर मग मी ओवाळून घेतलं. त्यांना बोललं या म्हणून आपण ओवाळू सगळं, पण त्या नव्हत्या करत. तर मग आम्ही छान अशी पूजा करून घेतली. मग नंतर आज आम्ही मंदिरात गेलो. नवीन वर्ष असल्यामुळं आज रविवार होता आणि सुट्टी पण होती, त्यामुळं आज योग्य सगळंच मनासारखं झालं. मग मंदिरात आलो आम्ही. तर आतमध्ये नंबर होते. माझी देविका थांबली होती. मग पूजा करून आली. देविकाला पाणी व्हायचं होतं महादेवच्या पिंडीवरती, खूप नाद लावत होती. मग तिला मी आतमध्ये पाठवलं. त्यांनी महादेवच्या पिंडीवर पाणी वाहिलं. मग घरी आले. घरी आल्यावर मग स्वयंपाकाची तयारी. तर आज पुरणपोळी करावं लागते, म्हणजे पाडव्याला नैवेद्य राहतो तो. तर मी इकडं लवकर लवकर डाळ शिजवून घेतली होती अगोदरच. नंतर मग डाळ शिजल्यानंतर गूळ टाकून परतून घेतली छान असं. आणि मग नंतर बारीक करायला घेतली चाळणीमध्ये, लवकर लवकर बारीक करून घेतली. आणि बघा तुम्ही अशा प्रकारे मी बारीक केली. जास्त नव्हतं पुरण केलं, थोडंसंच केलं होतं. आणि नंतर मी इकडं पीठ मळायला घेतलं होतं, चाळून घेतलं आधी, त्याच्यात मीठ टाकलं आणि तेल टाकलं. छान असं मिक्स करून आपल्याला थोडं थोडं पाणी घालून पीठ मळायचं राहतं, कारण जेवढं छान आपण पीठ मळतो तेवढं पोळी आपली छान होती. तर मग इकडं बघा अशा प्रकारे मी पीठ मळून घेतलं. नंतर मग इकडं आमटीची तयारी करायची होती, त्यासाठी मला मसाला बनवायचा होता. तर मी कांदा, खोबरं, टमाटर टाकून छान असं सगळं भाजून घेतलं. मिक्सरमधून बारीक वाटण करून घेतलं. इकडं तडक्याची तयारी केली, तेल टाकलं. तेलमध्ये आपण वाटण काढलं होतं मिक्सरमधून बारीक, ते टाकलं आणि सगळं छान मिक्स करून घेतलं. नंतर त्याच्यात मसाले टाकाय घेतले. मसाल्यामध्ये कांदा लसूण मसाला, काळा तिखट मसाला, लाल तिखट, धने पावडर आणि 2 चमचे इसूर टाकले. इसूर मी घरीच बनवला होता, त्याने भाजी आपली घट्ट होते. आपण जे चणा डाळ थोडीशी साईडला काढतो आमटीसाठी ते टाकलं आणि मीठ टाकलं चवीनुसार. मग इकडं लगेच पोळ्या करायला घेतल्या. तर बघा तुम्ही माझ्या पोळ्या मी कशा बनवते. तर आपण जेवढ्या साईजचा पिठाचा गोळा घेतो तेवढ्याच साईजचा आपल्याला पुरणाचा पण गोळा घ्यायचा आणि छान असं मळून घ्यायचं, म्हणजे वाटी बनवायची गोल आणि त्याच्यात आपल्याला पुरणाचा गोळा टाकायचा आणि दोन्ही साईडने थोडे थोडे गोल गोल राऊंड केलेला गोळा दाबून घ्यायचा आणि थोडंसं पीठ लावायचं आणि छान असं हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची दोन्ही साईडनी आणि आतमधून जाड नाही करायची, कडीनेच आपल्याला लाटत जायची. तर छान अशी मी पोळी लाटून घेतली. इकडं तवा गरम झाला होता. तर बघा तुम्ही माझी पोळी किती टम अशी छान फुगलेली आहे. दोन्ही साईडून खालवरून वरून तेल लावायचं. तर मग आपल्याला जास्त वेळ जास्त तव्यावर ठेवायची नाही, कारण त्यांनी कडक पोळी बनती. आपल्याला फक्त 2-3 वेळेसच असं बदलत राहायचं आणि नंतर काढून ठेवायचं. तर बघा माझी पुरणाची पोळी किती छान टम फुगलेली आहे आणि एकदम मऊ झालेली आहे. तर कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा मला. तर आपल्या इथं पोळ्या बनवून तयार आहे सगळ्या. नंतर इकडं मग मला खीर बनवायची होती. तर खीर आज मी फक्त सोपे साधे सिंपल पद्धतीनेच बनवत आहे. दूध टाकलं गरम करायला, त्याच्यात साखर टाकली आणि खीर मसाला टाकला. तर आपण जे भात बनवला होता का तेच मी ह्याच्यात टाकते आणि छान असं शिजून घेते, कारण मला आज खूप भूक लागली होती, त्यामुळे मी साधी आणि सिंपलच खीर बनवली. नेहमी मी रव्याची बनवते, ह्यावेळेस म्हणलं आपण भात शिजवला त्याचीच बनवून घेते. नंतर मग इकडं खीर शिजवेपर्यंत इकडं मग पापड थोडेसे तळून घेतले नैवेद्यासाठी.
उडदाचे पापड आणि थोडंसं कुरडई आणि मग मी त्या दिवशी तांदळाच्या चकल्या बनवल्या होत्या त्या अशा थोडंसं मी तळून घेतलं. नैवेद्य ह्याच्याशिवाय असं खरं वाटतच नाही पुरणपोळीचा सण आहे म्हणून. तर मग मी लवकर लवकर सगळं स्वयंपाक आवरून घेतला आणि नंतर मग देवाला आणि गुढीला निवड ठेवण्यासाठी ताट करायला घेतलं. अगोदर देवाला निवड ठेवला आणि नंतर मग गुढीला ठेवायसाठी आले खाली. मग गुढीला निवड ठेवला आणि मग म्हणलं जेवायच्या अगोदर कपडे धुवून टाकते. कपडे धुतले आणि आज मी वरतीच वाळायला टाकत होते, खाली गुढी होती म्हणून दररोज खालीच टाकते. तर मग लवकर लवकर कपडे धुतले आणि वरतीच वाळायला टाकले. नंतर मग आम्ही जेवणासाठी बसलो आणि मग जेवण केले. जेवण झाल्यानंतर बघा तुम्ही, माझं किचनमध्ये खूप पसारा झालेला होता. सगळं जिकडं तिकडं सगळी घाण आणि सगळा पसारा झाला होता खाली पण. तर मग म्हटलं नंतर घासण्यापेक्षा आता लगेच घासून टाकते, नंतर पण मलाच घासावं लागणार आहे. त्यामुळं मग लवकर लवकर भांडे घासायला घेतले आणि मग सगळे भांडे घासून घेतले. टोपल्यामध्ये पहिले जे भांडे होते ते लवकर रॅकवर लावून घेतले आणि मग नंतर आपण भांडे घासले होते ते लवकर धुतले आणि ते लगेच टोपल्यामध्ये ठेवून दिले. नंतर इकडं मग कुकरमधला भात आणि कढईमधली आमटी काढून घेतली. म्हटलं नंतर घासायचं होतं ते आताच घासून घेते, कारण नंतर पण मलाच घासायचं, त्यामुळे आता जेवढं घासेल तेवढं लवकर होईल आणि नंतर आराम करता येईल. तर मग मी लवकर लवकर माझे सगळे काम आवरून घेतले. इकडं गॅस पण खूप खराब झाला होता, स्टाईल फरशीवर खूप डागं झाले होते, ती पण खूप खराब झाली होती कुकरच्या शिट्यामुळं, तेलकट डागं झाले होते. तर मग ते पण छान स्वच्छ धुवून घेतले. तर बघा माझं किचन आता किती छान दिसतं आवरल्यामुळं, लवकर सगळं आवरून घेतले. तर बघा तुम्ही आमच्या कॉलनीतल्या गुढ्या, तर सगळ्या रंगीबेरंगी गुढ्या किती छान आहेत. आज गुढीपाडवा असल्यामुळं खूप छान वाटतं. तर माझा व्हिडिओ मी इथं संपवते. कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पुन्हा एकदा तुम्हाला माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून गुढीपाडव्याच्या आणि हिंदू नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. Bye bye. Shri Swami Samarth.